भव्य हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन क्रीडामंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते संपन्न. बातमीत आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी विपुल शहा यांच्याकडून. अंथुर्णे येथे नागेश्वर स्पोर्ट्स क्लब आयोजित भव्य हॉलीबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस चे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे क्रीडा, युवक आणि अल्पसंख्याक आणि क्रीडा मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य प्रतापबाबा पाटील आणि वालचंदनगर पोलीस स्टेशनचे दमदार अधिकारी एपीआय राजकुमार डोणके साहेब आणि आबास मामा भरणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस युवराज अण्णा म्हस्के, इंदापूर तालुका क्रीडा विकास अधिकारी महेश चावले साहेब हे उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा सत्कार नागेश्वर मंडळाचे मार्गदर्शक नितीन भाऊ खरात आणि ग्रामपंचायत सदस्य अजयजी भुजबळ, राघू अण्णा गायकवाड, लालासू खरात यांनी केले. मंत्री दत्तात्रय मामांच्या उपस्थितीमध्ये नितीन भाऊ खरात यांचा वाढदिवस नागेश्वर मंडळातर्फे साजरा करण्यात आला. अंथुर्णे भरणेवाडी गावचे सुपुत्र दत्तात्रय मामा भरणे यांना शालेय जीवनापासूनच खेळाची प्रचंड आवड आहे. ते नेहमी नागेश्वर मंडळातील सदस्यांबरोबर व्हॉलीबॉल खेळण्यासाठी येत असतात. त्यांना त्यांच्या आवडीचे क्रीडा आणि युवक कल्याण खाते मिळाले आहे. युवकांना मामा नेहमीच प्रेरणा देत असतात. युवकांमध्ये मामाविषयी प्रचंड आकर्षण आहे. नागेश्वर स्पोर्ट्स क्लब आयोजित या सामन्यांसाठी संघाची प्रचंड अशी गर्दी होत आहे. सामन्यांसाठी एकूण बत्तीस संघ उपस्थित राहिले आहेत. सर्वोच्च बक्षीस एकतीस हजार आणि मानाची ट्रॉफी असं आहे. दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी पंचक्रोशीतून प्रचंड गर्दी केली आहे. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.